जागतिक दर्जाचे देवस्थान असलेल्या शनिशिंगणापूर येथे देवस्थानला लागलेली साडेसाती म्हणजे कमिशन एजंट आणि लटकू. लटकूमुळे गेल्या अनेक वर्षापासून कित्येक अपघातात अनेक जणांचा मृत्यू झालेला आहे. पोलीस प्रशासनाने देखील या लटकूंपुढे हात टेकले आहेत. कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयापासून सदरचे लटकू भाविकांचा पाठलाग करीत असतात. त्यामुळे महाविद्यालय परिसरातील त्याचप्रमाणे शनीश्वर माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी व सर्वसामान्य नागरिकांच्या जीवावर टांगती तलवार दिसून येत आहे. गेल्या दोन दिवसांपूर्वी एका कमिशन एजंटने तर हद्दच पार केली. एका ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर हल्ला करीत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला व कोयत्याने एका भाविकाच्या वाहनाचे नुकसान देखील केले. सुदैवाने ग्रामस्थांनी धाव घेतल्यामुळे पुढील अनर्थ टळला. या कमिशन एजंटमुळे येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी अनेक दिवसांपासून लुटले जात आहे व याचमुळे आज अब्जाधीश झालेले कमिशन एजंट दादागिरीवर उतरल्याचे दिसून येत आहे. परंतु या घटनेमुळे शनिशिंगणापूर ग्रामस्थ मात्र आक्रमक झाले व त्यांनी काल दिवसभर शिंगणापूर कडकडीत बंद ठेवले. शनिशिंगणापूर देवस्थानच्या या साडेसातीचा बंदोबस्त होणार का असा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. याबाबत पोलीस प्रशासन व देवस्थान काय ठोस भूमिका घेणार याकडे आता भाविकांचे त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील नागरिकांचे लक्ष लागले आहे. Shivmudra News साठी प्रतिनिधी रवींद्र शेटे, शनिशिंगणापूर.